कमले, मजा आली की नाही? मजा आली की नाही? हा, कसं दाखवतो मुंबई मी? मुंबई हा, पाहिली का तू कशी मुंबई? हा, मजा आली की नाही तुला? हा, जलवा आहे की मुंबई जलवा. बा, खूप मजा आली बा, जलवा आणि जलवा मुंबईचा. बाप्पा, मला असं वाटलंच नव्हतं कधी मी मुंबई पाहिन म्हणून. तुम्ही दाखवली पण मला मुंबई. मला पण असं वाटलं मी ना, पण तुम्ही दाखवली मला मुंबई चांगली. मला सपन पूर्ण केलं, तुम्ही मुंबईत आणलं, मुंबई मला दाखवली. हा, म्हणून मला सगळं पाहायला भेटलं, नाही तर या डोंगराला कोणा दाखवलं असतं मला सांग बरं तुम्ही बाई. तिथं पाणी टाकलं गावाच्या बाहेर मी. हा, तुम्ही दाखवले मला मुंबई. मुंबई एवढ्या मोठ्या ठिकाणी आणलं मला तुम्ही बाई. हा, तुम्ही लय चांगले ना बाई, पण मग आता त्या डांगऱ्याला मला आतापर्यंत गावाच्या बाहेर जाऊ दिलं नाही कधीच. हा, त्या डॅनीने मला कधीच गावाच्या बाहेर जाऊ दिलं नाही ना. असं आपला जलवा. हा, मरीन ड्राईव्ह लपण कसं वाटलं? लपण, हा, लपण कसं वाटलं तुला? हा, कशी पोरं चिटक चटक करत पाय पाहिलं होतं तिथं. हा, आपण लय भारी माणूस आहे. हा, कशी पाहिजे चिटकत? हा, तो मन झालं मला सांग ना. हा, झालं नाही तो मन? मन म्हणतो झालं होतं, पण तो बाहेर तो मन, हा, तो कशी लाजत गावाकडची विचार करीत. हो, काही बी जागा बाई ती पोरण पोरींच्या गोचरासारखी चिटकून बाई तिथे एकमेकाला. हा, तिथंच चिटक चटक करावं लागते बाई. आता मला लाज वाटायला लागली तिथं. हा हा, आपण खेड्याकडचे, मला लाजच वाटणार बाई तिथं. मला तर लाज येते बाई तिथं, पण तुम्ही पण मला चिटकायला पाहिलं नाही. खरं सांगा तुम्ही, मला चिटकायला पाहिलं पाहत होते की नाही? हा, सांगा सांगा ना. हा, हा. म्हणतो लय होतं, पण तू बावळी ना. हा, तू हे पाहिन, तो पाहिन, तो पाहिन, हे पाहिन. हा, अरे सगळं तेच करायला येते तिथं. मग आता हे पाहिन ते पाहिन कशाला? हा, तिथंच मस्त चिटाचाट केली असती ना. तर हो दिलं नाही सरकार, नाही तर मस्त चिटचाट केली असतं आपण तिथं. हा, मजा आली तिथं. हा, फक्त एकदा होते असतं. हा, मस्त पैकी केलं असतं ना आपण तिथं चिटाचाट. हा, कसे ते पोरं पोरण पोरी चिटाचाट करत होते, कोणी कोणाला पाहत होते, कोणी कोणाकडे. हा, मला सांग बरं, मस्त चिटचाट केलं, चिटचाट केलं आम्ही तिथं. तू म्हणजे ते गावातल्या बाया असेल तसं असेल, तिथं पोरं चिकट चिकट चकट करू आले. तू म्हणजे गावाकडचे, आपण मुंबईला आलेलो आहे, मुंबईचा विचार करायचा आपण, त्या गावाच्या बायाचा विचार नाही करायचा आपण. हा कमले, तुला समजत नाही. मस्तपैकी आपण लव पडलं गेलो होतो ना, तिथं चिकट चकट केली असते आपण. मग सांग बरं, हा, जसं वातावरण असलं तसं राहायचं बाई आपण. हा, तसं राहायचं कमले आपण. हा, हा, मस्त केलं चिकट चकट म्हणजे. हो, त्याला नाही लागत तिथं, ते करतात खुल्लाम खुल्ला, पण आम्ही नाही पाहिलं बाई कधी असं, आम्ही नाही पाहिलं असं कधी. ते करतात खुल्लाम खुल्ला तिथं, ते इतकं प्रेम करतात. मला शरम लागते बाई तिथं तसं करायची. हा, आपण तसं नाही करणार बाई तिथं कधी. हा, आपण गावाकडचे लोक आहे, गावाकडचे सारखं राहायचं बाई आपण. हा, मग आपण करायचं का तसं? हा, आपण गावाकडचे नाही बाबा, आपल्याला शरम येते. हा, ते तसं त्या सारखं राहायचं बाई आपण. हा, ते मुंबईतले, आपण खेड्यातले आहे ना, आपण खेड्यातल्या सारखं राहायचं. मला शरम येते बाई तिथं. हो, मला शरम येते. हो, विचार करतील ते आपल्याबद्दल. ते एक लय विचार करतील लोक आपल्याबद्दल. हो, अरे तिथं कोण होतं पाहिजे तिथं, मला सांग बरं. हा, ते गावाकडे लोक होते. हा, ते गावाकडे लोक गावाकडे, आपण मस्त मुंबई होतो, मस्त चिकट चकट केली आपण तिथं. तू कधी लाज लाज शरम लाज शरम, तिथं कशी लाज शरम आली मला सांग बरं, तू कशी लाज शरम आली तिथं? मस्त चिकट चकट केलं असतं आपण तिथं. लोक आले असते काय कमला बुडी चिटकी आहे काय हो असं म्हणायला आले असते कोणी तिथं. हा, कोणी तर कोणाकडे पाहायला का म्हणत होतं तिथं, आपापल्या काय याच्यात मग्न होते सगळे, मस्त चिकट चकट करत होते. आणि तूच नको ना नको ना असं ना तसं ना. अहो नुसतं तिथं आता टाइम आहे, टायमाचा फायदा घेऊन टाकायचा. हा, टायमात जसं जसं वातावरण तसं राहायचं आपण. आणि तू करते गावाकडचं गावाकडचं गावाकडचं, आपण गावाकडे गेलो गावाकडे राहायचं, आता मुंबईला मुंबईसारखं राहायचं. तिथं कोणी पाहायला होतं का आपल्या ओळखीत नाही पाळखीत नाही कोणी तिथं, तिथं काय लागायचं तिथं मला सांग बरं, शरम करायची तिथं. वळती ना वय. हा, मस्त काय करू एका कोणा कोणाचं घेणं देणं मला सांग बरं. हा, तुमले तो लय चान्स सोडा, मस्त ते चिकट चकट केली असती, आनंद लुटला असता जिंदगीचा. काही घेणं नसतं कोण काय करून काय नाही तर. हा, ही मुंबई मुंबई लोक इकडे येते, मुंबई जीवाची मुंबई करायला येते कमले, जीवाची मुंबई. तशी तू आज जीवाची मुंबई करायला माझ्यासोबत, तशी जीवाची मुंबई करायला सगळे लोक येते तिथं. बाबा आपल्याला असं करायचं शरम लागते बाबा. हा हा, तसं नाही बाई, तसं नाही ना. आता अरे आपण कुठं गावाकडचे ना, आपण गावाकडचे विचार करायचा आपण. हा, तसं नाही बाई, तसं नाही. खालून तिथं पिझ्झा बर्गर खाल्ला ना, कधी खाऊ घातला नाही तुला कधी? हा, छटाक भाज्याशिवाय तू कधी त्याला काही खाऊ घातलं नाही. आणि तू डॅनीचं नाव काढते गावकडचे गावकडचे. अरे तिथं पिझ्झा.
बर्गर, मनुके आणखी अनेक अनेक प्रकारचे भाजी वडे खाल्ले तो ना पोट भरून. बापा, या वस्तू कधीच नाही पाहिल्या ना मी. अरे तुम्ही आहे म्हणून तर बाई एवढ्या वस्तू खायला भेटले, भेटून राहिल्यात मला. तुम्हाला काय कधी भेटते छटाक भाज्याशिवाय काय भेटते? ते बी शिळी मिळी छटाक भाजी आणायचं दुधाने. तर काहीच खाल्लं नाही मी. आता ते पिझ्झा बर्गर खाल्ला तुमच्या बरोबर मी. बर्गर आतापर्यंत मी कधी बर्गर पाहिला नाही. आता त्या डॅनीने मला आता छटाक भजा आणत नाही कधी. तो शिळी मिळी छटाक भजा आणतो कधी बली. आणि तो काय करणार आहे मला सांगा बरं, तुम्ही सांगा बरं. काम नाही करीत तो इथं भजी खाता असं म्हणायचं ना ते डॅने. त्या डॅनीची खरी पडबडीत मला राग, मग डोकं खराब होतं डॅनीची सकाळ. तू इथं आली, इथं पाहिना आता मस्त. आता ऑर्डर देऊन मस्त पैकी जेवायचं आपण. मस्त ताज हॉटेलमध्ये जेवायला तुम्ही आज. हा, मस्तपैकी तिथं. हा, तू ताज हॉटेल, ताज हॉटेल, ताज म्हणजे हॉटेलमध्ये जायचं आपलं. हॉटेल का ताज हॉटेल कधी ते ऐकले बापू मुंबईला ताज हॉटेल आहे, पण मग आता आलोच नाही अजून. मग मला माहितच नाही ताज हॉटेल कशी असते तर. तसं तर मग जाऊ मग आपण, मजाच मजा. मग तिथे जायचं आपल्याला. जाऊ, पण मग चहा घेऊ तिथं. हा, तिथं नको, तिथले माग म्हणतो बापा तिथं. बापा चहा म्हणते तिथं, काय चहा घ्यायचं तिथं? काय चहा चहा करते तिथं? चहा घेतली बा, जेवण करू तिथं मस्त फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण, भरपेट जेवण करू. तू काय पाहिजे टेन्शन करू राहिली? माल आहे, वड्डा माल आहे ना आपल्याकडं. वड्डा पाहिजे वड्डा. हा, इकडे पठ्ठ्या लवर येतो लवर, वड्डा पैसे आपल्याकडं. हा, ते लय मागे म्हणते ना तिथे चहा प्यायला गेलं 500 हजार रुपयाला चहा आहे. मग कशाला पाहिजे जेवण करायचं मला सांगा बरं. लय पैसे आहे ना तिथं. हा, मला सांगा ना, एवढे पैसे काय रिकामे खर्च करायचे आपण? इथे तिथे फक्त चहा घेऊ मस्त ताज हॉटेलमध्ये आणि खाली बाई. तसं नाही बाई, लय पैसे खर्च होतील तिथं. तिथं नको ना. हा, नको ना. 1000 रुपये गमाला पुरता का आपल्या? किती दिवस पुरता बरं 1000 रुपये मला सांगा बरं. हा बाई, एवढे पैसे गमाला पुरत तिथं. जेवण बाबा 10-15 हजार रुपये जातात आपल्या जेवणामध्ये. कशाला तेवढं तिथे जेवायचं? फक्त चहा घेऊ तिथं. पैसे कमी तर काय तिथं? हा, नको बाई. ते माझ्या खर्च करू राहिलो, तुला जिंकून टाकतो इथं आणि मग तुलाच खर्च करतो. हा, इच्छा पुरी करावं लागते ना. तू दोन तीन जण सोडून माझ्यासोबत आली ना, तू तो इच्छा पुरी करावं लागेल ना मला. हा, वड्डा मला पैसा मग खर्च करतो तिथं. जेवण करू मस्त, चहा घ्या घेऊ ताज हॉटेलमध्ये. पैसे तू टेन्शन घेऊ. हा, वड्डा माल आपल्याला, पैसे बिलकुल टेन्शन घेऊ नको. मग आपल्या वड्डा माल आहे ना. हा, मस्त ताजमध्ये हॉटेलमध्ये जायचं, जेवण करायचं, चहा घ्यायचा. ते होते किती पैसे होते होते, आपण मी खर्च करतो सगळे 15 ते 50 हजार. तू कशाला टेन्शन घेऊ राहिली मला सांग बरं. जे व्हायचे ते होते ना. पैसे आपल्याकडे दाबून पैसे आहे ना. हा बाबा, तुम्ही नाही गेले ते इच्छा पुरे करायला, खाऊ पिऊ घालून राहिले. मग डंगरीची कोण इच्छा पुरी करते बरं मला सांगा बरं. हा, तुम्ही मग लय सोय घेऊन राहिले इकडे मुंबईला. हा बाई, लय लय चांगले तुम्ही, लय चांगले तुम्ही, लय आशिक आशिक सारखे राहू राहिले ना. हा, लय प्रेम आहे तुमच्यावर. हा, मी त्या डॅनने कधी हात लावू दिला नाही तुमची वाट पाहायची कधी मी गावामध्ये. अरे उगाच माझ्याकडे यायचा, पण मी त्याला कधीच हात लावू दिला नाही तुमच्याशिवाय. हा, मग तुमच्यावरच प्रेम होतं. हा, तर मग सगळी इच्छा पूर्ण केली बाबा. हाव ना. हा, तर खर्च करा वाटतं तू, मग तुझ्यावर प्रेम आहे. हा, तुझ्यावर प्रेम आहे ना, वड्डा माल आहे ना आपल्याकडे मस्त. आता मी घरी जातो, ऑर्डर देतो आपल्याला. मिनटं लागते मला, आलोच मी. बाय, या या. त्याला फोन करावा लागला ना. हा, खर्च लय दाबून झाला ना. हा, इकून टाकतो ना कमले मी आता. हा, पार्टीला फोन करतो, इकून टाकतो ते कमलेला. काय रिकामं डंगरी ठेवायचं संग आता आईस करून घ्यायची. त्या टाका इकून ते लाख 2-4 लाख रुपये नाही, एखादी कोटी रुपये इकून टाकतो आणि मोकळं होतो आणि जातो घरी. काय हिच्याकडून वसूल करायचं आता? हिला इकून टाकायचं आणि हिच्यावरच पैसे वसूल करायचे. हा, हिच्याच बिल द्यायचं, इकून टाकायचे आणि पैसे घ्यायचे, सरळ घरी निघून जायचं. हा हा, हिला हिच्यावर खर्च केला ना, हिच्यावर वसूल करायचं, हिला इकून टाकायचं. हो, चांगलं बोलत होतो, काय झालं पण बुडाला लगेच चालला गेला बुडा. हा, मस्त बोलत होतो. हा, काही खायला नाही, काही नाही. इथं याच्यासोबत आले मी तर मस्त इथं जीन्स पॅन्ट वरून जॅकेट. हा, काही खायला काही काही. हा, मस्त आहे सोबा. त्या डॅण्याकडे तर काही भेटलं नाही, फाटके तुटके लुगडे भेटले त्याच्याकडून कधी. हा हा, या नगरीला आतापर्यंत डॅण्याला तसं ठेवलं तिथं चटाक भाज्यावर. हा, ते बी काळे माळे आहे चटाक भाजी तो. हा, इथं मस्त आहे पिझ्झा बर्गर. हा, मुंबईला मस्त पैकी पिझ्झा बर्गर, हा आईस्क्रीम. हा, काय काय खायला भेटतं कमले तुला तुझ्या जीवनात? काय काय खायला भेटतं बुड्याकडून? हा, मस्त त्याला सांभाळायचं. हा, दम पैसे याच्याकडे, याचे खर्च करायचे पैसे. हा, मस्त पैकी.
एकाच गोष्टी झालं वाटलं बाई, माझ्या लेकराला मी तिथं सोडून आले ना, मग ते तेवढेच जीवाची वाळ वाटते बाई. नाही तर मग लेकरू माझ्यासोबत असतं ना, मला काही नसतं वाटलं, माझ्या डंगराचं काही नसतं वाटलं. पण आता लेकरू लेकरू गेले, माझ्या पोरचा वास वाढला बाई, मी तिकडे माझ्या पोरचा वास वाढला ना, तेवढी मला एक मनाला आनंद वाटते, बाकी काही नाही. आता 4-2 दिवस राहते, माझ्या लेकराची शोध घेते बाई, मी जाते तिकडे. हा डॅनीकडे जाऊन माझ्या लेकरू घेऊन येते. आओ
डॅनीच्या लेकराच्या मग कडलं का आम्हाला करू? हा सांगा ना, मग पुदडा पावडायचं काम करू करू लेकराचे कपडे दूध हागत आहे, 3 वेळेस हागत आहे, ते मुतत आहे ते. रात तिथं तिथं जात, रात तिथं जा, तिथं इकडे अंग घरचं कधी करून सांगा सांगा, रात दिवस तिथं जाते डॅनीच्या पोराच्या आम्हाला करायला, ते 3-4 वेळेस हागत असं मुतत आहे ते. आम्ही कडले करू आहे मला कटाळा आला त्याच्या डॅनीच्या पोराचा. सुटलं चाललं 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 ते डॅनीच्या पोराच्या घरी जेवारी राहिलं, मी थोडी गार राहिली काम करू करू तिकडचं, ते ते तेच काम करायचं जाऊन.
दे ना आता. अरे त्या लेकरं सुखी दुःखी येते डॅन्या. हां, थोडं फार करणं तिथून काय फरक पडतो मला सांग बरं. जे मिळेल ते, अरे दुसरं कोणी करणार असतं तर केलं असतं ना. हा, त्या डॅन्याचं पोराचं आता कर थोडंफार आहे बाबा, एवढं त्याच्यावरचा दिवस एवढे काढून टाक आता. होते आता थोडाफार त्रास होईल, काय करतो आता. डॅने लेकरू येईल ते लेकराचं करायचं आणि थोडंफार काय होत नाही त्रास झाला तर. हं, कर बाबा थोडंफार. हो समजा आपलंच लेकरू आहे.
नका सांग बाबा, रात दिवस तेच पोराचं करू करू मी लगे थकून गेलो बाबा. हो लय थकले आता. हा पोरगा दिवसातून 10 खेप हागतो ना, आम्ही किती कपडे धुते ते सांगा ना मला, सांगा ना. हे दिवस काढायला लागतं म्हणजे म्हणून राहिले. हा ती डंगरी गेली पळून, तर मला माझ्यावर चाललं का सगळं ते? हं? पण मी नाही करत बाबा, पुतळा पड करू करू ते डंगरी गेली पळून, तर मग आता मी ही डंगरी राहिली त्यासाठी करायसाठी? हा सांगा ना तुम्ही, कोण आता काय करा सांगा ना मला, मीच करू का सगळं? गावात कोणी नाही त्या डंगरी करायला. ती डंगरी गेली पळून, माया आलं नशिबात येतं माया, सकाळी सकाळी जा, संध्याकाळी कपडे धुवा, संध्याकाळी जा. हा?
बा, या ते संकट आहे, उद्या आपण संकट पडू. हां, आपण त्याच्या मदतीला धावलो तर उद्या तो आपल्या मदतीला धावन ना. हां, थोडीफार मदत केली तर काय होत नाही, जसं त्याचं होईन एखादं आपल्या भोवती होईल ना, म्हणजे एकमेकाला मदत केली तर काय होत नाही ना. थोडं थोडं कर्जा बाबा, थोडं थोडं माझा मित्र आहे तो डॅन्या, त्याच्यामुळं ते करावं लागू राहिलं, नाही तर कोण कहू म्हणते कशाला म्हणत होतो तुला त्याचं करते जाऊन. पण पण मित्र आहे ना, माझा मित्र आहे ना तो डॅन्या. तो बा जरासं त्याला मागं पुढं पाहू राहिले, काही असं मागं पुढं पाहू नको, जा जा बाबा कर्जा बाबा थोडंफार त्याच्यावर. प्रत्येक माणूस काम केलं ना सांग ना, अरे थोडंफार करणं मदतीचा हात द्यायचा एकमेकाला. दिवस त्रास होईल आपल्याला, पण जाऊ दे ना, करणं बाबा तेवढं थोडंफार त्या डॅनियला मदतच करावं लागणार आहे. मा दोस्त आहे ते, दोस्त आहे ना, जुना दोस्त आहे मा त्यो या जुना.
अरे त्या डॅनीला पैदा करा आणि तर आपण घ्या. त्या डॅनीला समजलं नाही का लेकरं कसे पैदा करायचे, कसे पाहावं लागते तर? त्या डॅनीला समजायला पाहिजे होतं ना. म्हातारपणी डंगऱ्या झाल्यावर पण लेकरं पैदा केले तर, आणि ती डंगरी गेली पळून. त्या समाज सुधारकासोबत मी म्हणत होते ना, ती डंगरी पळून चालली पळून चालली, पण तुम्ही लक्ष दिलं, त्यांना काढून दिलं ना आपल्या हॉस्पिटलमधून. हां काढून दिलं ना, मग मला त्याचा राग येणार नाही का? मला सांगा ना तुम्ही.
डॅन्या पोरा न्यायला का ना नालायक आहे तो, त्याला अक्कलच नाही ना. हां, तो आपल्याला बोलला ना तो हॉस्पिटलमध्ये काहीचे काही, पण आता काय दोस्त आहे ना, दोस्तामुळं मला कळ काढावं लागते. तर मी कधीच कळ काढली नसती बाई. हां, मी कधीच कळ काढली नसती म्हातारे. जाऊ दे, कर आता थोडंफार कर त्याच्यावरलं, नाही पुढं काय नाही करायचं. 4-2 दिवस दे काढून त्याच्यावर. त्या नाटकापायी डॅण्याची 100 एकर जमीन गेली ना. हां, मला माहीत होतं 100 एकर जमीन होती त्याच्याकडं. काय काय त्याला खायची सोय नाही राहिली आता, काय सोय नाही राहिली त्याच्यावाली. नालायक लोकांच्या नादी लागायला पुरं ज्या कर्तव्य आहे ते आपलं करायचं बाबा. हा जाऊ दे.
हो, ते नालायक झालं तिचं नालायकपणा. हां हां पण मै बी वय पाहा तुम्ही, मै बी वय गेले गौऱ्या माय पुढं मी कवडलं ते कपडे धुते ते डॅनीच्या पोराचे. मला सांगा ना तुम्ही, मला काय काय त्याच्यापासून मिळकत आहे का, काही मिळकत आहे का मला सांगा ना. तुमचा दोस्त आहे तो, पण दोस्त दोस्तासारखा राहा ठेवायचा ना तुम्ही, लांब ठेवता घराच्या बाहेर जसं लांब. त्याच्या घरचं करा, आपल्या घरचं करा. मग पुतळा पडून चालला ना, मग मला बी होत नाही ना आता, मग हे बी हातपाय दुखते ना मोठा, मला मग हे बी हातपाय दुखते ना त्यांना पुरायला मला. हां मला सांगा ना, घरचं करा, त्या डॅनीचं घरचं करा. हां कमी पुरायला मला सांग टाकलं मी स्वर्गात जातो, झोप लागते मला लगे.
बापा त्या लेकरासाठी कर, मला बी समजतं तुला लय कामं पुरं राहिले, पण आता जाऊ दे, एवढे दे काढून त्याच्यावर जाऊ दे. आता कसं पुण्य लागन तो या पाठीमागे येईन ना, लागन ना, समजतो ना तो वय हे नाही काम करायचं, पण त्या लेकरासाठी कर बापा, जाऊ दे. एवढं तेवढं राग आला तर राग कर जाऊ नको, कर जाय बाबा त्या पोराचं. हो ना, डॅण्यावर प्रसंग आला, उद्या आपल्यावर बी प्रसंग येऊ शकतो तसा.
हो करणं आहे ना त्या लेकरासाठी म्हणून म्हणून तुम्हाला फसकट पडू राहिले ना करू करू. हां मला 3 वेळ त्या लेकराचे कपडे धुवावे लागते, बाटलीभर कपडे धुवावे लागते, आणि त्याला आंघोळ घालावं लागते, त्याला धुवून धावून चेक करावं लागतं, त्याला तेल लावावं लागतं, त्याला दूध पाजावं लागतं. आता कडलं करू मा पुतळा पडू राहिला जवळजवळ बाई सांगा ना तुम्ही, मला लय काम पुरू राहिले, माझे हात पाय दुखते सगळे लगे, संध्याकाळी आले की ताबडतोब झोप लागते मला.
डॅन्या सटकेले ना त्या 2-4 कंबडात लाथा आणा वाटतं, पण आता काय करावं, लेकरू आहे, लेकरामुळं मला गपचूप बसावं लागतं लहान लेकरामुळं त्या, नाहीतर अशा कंबरडात 2-4 लाथा हाटल्या त्या डॅण्याच्या. म्या मा दोस्त आहे ते मी घालू शकतो त्याच्या कंबरात लाथा, पण आता काय जाऊ दे, देव दे त्याचे दिवस काढून कशी तरी. वयात डॅण्याला रिकामे कामं करायची गरज नव्हती ना. बोलून काय करायचं, मूर्ख नादी लागून पुरतं मला सांग ना, हा सांग ना. काय नाही बाबा, कर 2-4 महिने, पण आता पुढं चालून पाहूया, कोणाला तरी दत्तक देऊन टाकू ते लेकरू. त्या डॅण्याकडून काय होणार आहे त्या लेकराचं? हा जाऊ दे आता, कर जेवढे दिवस काढून दे कशी तरी त्या डॅण्याचे, आणि 2-4 महिने झाले की ते देऊन टाकू कोणाला तरी दत्तक तिकडं.
काय 2-4 महिने? हो 2-4 महिने तर मला वर जावं लागेल ना. मला असं कसं म्हणतात तुम्ही, मला मी पुतळा पडतो सगळं 2-4 महिने मला वर जायची पाहिजे, काय करू? हां मला सांगा बरं तुम्ही, काय काय 2-4 महिने 2-4 महिने करू राहिले? हां
हे असं तोंडात निघून गेलं 2-4 महिने. कर बाबा कर, ते जेवढं होईल जसं होईल तसं कर बाबा, कर कर. हो जे त्याच्यावाले डॅण्याच्या पोराची मोठी माय आहे तो त्याच्यावाले कर कर, जाऊ दे, कर एवढे दिवस काढून दे त्याच्यावर.
करणं जाणं, करणं जाणं.
नाश्ता पाणी कर खायला, मग जाऊ आपण डॅण्याकडं काहीतरी खायला. हो
करतो ना बाबा, करतो ना, तुम्हाला खायला करतो ना, करतो सगळ्या गावासाठी करतो, आता सगळ्या गावाचेच आम्ही.
अरे चांगले कर्म केले तर चांगले फळ भेटन, अरे कोणाला मदत केली तर आपल्याला चांगलं काहीतरी फळ भेटन. अरे जाऊ दे ना, जाऊ दे जाऊ दे, मस्त जाऊ आपण थोड्या वेळाने त्याच्याकडं, तू ना जेवण घेऊन कर मला जेवू दे, मग जाऊ आपण डॅण्याकडं. जनावर एकमेकाला मदत करता, आपण बी काय झालं मदत केली तर. हा सांग तू एवढं तेवढं पर्यंत माणसाने मदत एकमेकाला केलीच पाहिजे.
मी बरोबर भाषण स्वतः सोडून करते बाबा, करते करते ना, करते ना.
कर कर जाऊ दे कर.
अरे बापा शिवलाल, अरे ते डॅनी बुडीची कमली बुडी पळून घेतली म्हणते. शिवलाल, तुला तर माहित असेल ना, तर मला सांगितलं पण नाही.
तुला ती 4 दिवसात लेकरं सोडून पळून गेली म्हणते कमली बुडी. अरे काय हे असं शिवलाल, तुला माहित असं ना रे? हां तो आम्हाला तर सांगितलं पण नाही. कमली बुडी गेली पळून, त्या बुड्याला बुडी वागवताना आली, गेली पळून, तर मी काय करू मला सांगा बरं तुम्ही.
बाबा शिवलाल, हा बुड्याला दिवस होते, बुडीला ते फुलात वागत, फुलात ते बुडी वागत होत बुडा, पण ती आता ती नखरे बाय बाराची ती गेली पळून ती. हा झांबा झुंबा करीत बुडीला लागलं होतं वारं, हा ते गेली पळून ते.
मोठी माय, त्या बुढ्याला आणि बुढीला अक्कल पाहिजे ना. हा, मला सांग बरं, गेली ह्या वयात पळून जातं कोणी? जो आपल्याला भारी त्या बुढीला काय त्या बुढीला लावला मग आता चुना ते पळून ती दलिंदर मग पळून ती काही फायदा लागला मला सांग बरं तू. हा मोठी माय सांग बरं. हा तिला गंज फुलात वागवलं त्या बुढ्याना बुढीला, पण ती गेलीच बुढी पळून. हा मग काय फायदा लागला मला सांग बरं तू. हा
सांगा बरं, ते लेकरू कोणाला वागवावं लागेल? हा द्या ना बुड्याला वागावं लागेल आता. मग सांगा बरं बाबा बुडीचं, पण आता ते लेकराकडे लक्ष द्यावं लागेल ना. मग सांग बरं तू. हा लेकराचे किती आले त्या बाई 4 दिवसात लेकराचे? हा सांग ना सुला, सांग ना.
लक्ष देऊ मी त्याच्यावर, सांग ना मोठी माय. हा माझं दूध आहे त्या पाजू त्या लेकराला. हा काय लक्ष देऊ सांग ना तू. गेली पळून मग कसं करू मी सांगा ना, सांग ना बुढे, सांग ना कसं करू मोठी माय. बाई बाबा कसं करायचं आपल्याला काही पाहावं लागत नाही बाबा. हो
चाल भाऊ, असं बोलायला काय चालेल बाबा? हा त्या बुड्याला तुम्ही काही काही मदत करायची. हा सांगा तुम्ही काही काही मदत करायची त्या बुड्याला. बुड्याला या वयात समजायला पाहिजे होतं ना, या वयात लेकरू पैदा करू नये, पण आता केलं जाय ना पैदा, पण मग आता आपल्यालाच करावं लागणार थोडंफार त्याच्याला. शिवलाल भाऊ असं नाही, थोडंफार लक्ष द्या त्या बुड्याकडं.
डॅनीजवळ काय फाकणे नाही ना. तिथे येतच नाही ती आता. बुडी गेली पळून ती आता. बुडी कशाला येईन इकडे मला सांगू बरं. ती गेली तिकडे मुंबईला पळून, त्या समाज सुधारकासोबत गेली पळून. भेटला तिकडे करोडपती. मला सांग बरं, ती आईस करू आली तिकडं. हा आणि मग ती कशाला येईन या बुड्याकडे मला सांग ना मोठी माय, सांग ना. ती गेली ना पळून बुढी. हां तिने लेकरू पैदा केली गेली पळून तिकडे ती.
ते भलते बोगसे, अरे तिनं आम्हाला फसवलं होतं. हा आम्ही फसलो नाही, पण त्याच्यामध्ये ते बुड्यालाच फसवलं तिनं. हा लय बोकस बाई, बावन ती बावन ध्यानाच्या मागं लागली होती, ध्यानाच्या वावर घ्या म्हणून अशी बावन ती. हा वावर इकलं ते ध्यानानं सगळं पैसा कमी येईल, फक्त पैसा किती इडगेल खाण्याची. जास्त वाया जाईल ती बुडी, लय वाया जाईल ती. सगळं गाव हेपलं तिनं. सगळं गाव हेपलं ना. आणि आता गेली त्या समाज सुधारकासोबत पळून. हा अरे तिला समजायला पाहिजे, 4 दिवसात लेकरू सोडून दिलं तिनं शिवला तिनं. ती अक्कल आहे तिला, काही अक्कल आहे का? पहिले पोरचा गोळा सोडून दिला तिनं.
ती बाराची नव्हती, भलती चावट होती ती. हा मी या बुड्याला 10 खेप सांगितलं, पण या बुड्यानं मग ऐकलं नाही काही. मग मोठी माय मी लय वेळ सांगितलं बुड्याला, बुड्यानं ऐकलंच नाही काही. बुडा आपला तव तव तिच्याकडे जायचा, तव तव तिच्याकडे जायचा. हा बुड्याला लय समजेल मी मोठी माय. बापा ना बुड्याला 50 खेप सांगितलं, पण डॅनी याच्या नानी लागू नको, ही बावन आहे, ही बावन आहे. पण बुडा हे डॅनी काय ऐकतो का? हा तो भला हे करणारा, वळवळ करणारा. मग आता बसला का तोंड लांबून घरामध्ये सांभाळतोय लेकरू आता. हा पाचतोय दूध तो. कमली चांगली नाही मग कमली चांगली असं म्हणायचं ते बुडा. हा तुला ती बुडी चांगली वाटते. हां मग असं होतं ना ते. हां असं सांगतो ना बुडी आपली गोड गोड बोलायची डॅनीला, मस्त माल काढून घ्यायची. हां मस्त लगे. हा बोलली बोलली बोर झाली डॅनीसोबत, गेली पळून त्या समाज सुधारकासोबत.
दिसत दिसत होती चावट आहे, पण आता ती तोंडावर म्हणता येत नव्हतं ना, चांगलं चांगलं म्हणायला लागलं तोंडावर, पण आम्हाला तर समजत होती चावट आहे म्हणून. हा गेली ती पळून. हा गेली ना लेकरू सोडून गेली ना, 2-4 दिवसात लेकरू सोडून गेली ती बुडी पळून ती. आता बा तिला लाज पाहिजे काही शरम पाहिजे, पोरचा गोळा सोडून पळून गेली ती.
तू जाजान कधी मध्ये वागवायला जाजाय ना. हां हां मोठी माझ्या जाजान तो डॅनीच्या होत नाही रे. हां तो कसं मसा करू राहिला तिथं. हां रोज रडतोय माझ्याकडे येऊन, पण आता तू गेली तर बरं होईल थोडं 4-2 दिवस.
ए सुलाल काही बी म्हणू नका ना. हा डॅनी फायदा करायला मस्त जमलं. आता वागवायला काही होत नाही का? हा चावटपणा करायला तर मस्त जमलं त्या बुड्याले. हा आता आता वाजून म्हणा मग, वाजून वाजून आता पोराला वाजून. झिलपे झाडू राहिले, टाइमपास करायला पाहिजे, थोडीफार मदत करायची. आणि नुसते झिलपे झाडू राहिले इथं. जास्त बोलू नको, तो काम कर जा तिकडे. आम्हाला रिकामं समजलं का? आम्हाला घरचे काम आहेत भरपूर.
खरं बोललं तर मिरच्या जमते लोकायले. आम्ही थांबायला आलो की खरं बोललं तर मिरच्या जमत्यात.
लेकरू वागा म्हणतात, मग बोलणार आहे का घरचे? हा मला काही काम नाही इकडे तिकडे? मला सांग, मला काम आहे ना ते डॅनी लेकरू वागायला जाते मी.
गोंद्या महा गोंद्या बापा महा गोंद्या हात बापा माझ्याकडे पण गोंद्या हातो हातो हात तो माझ्याकडे पाहून गोंद्या महा बेटा गोंद्या गोंद्या महाकडे कोण हातात ना गोंद्या बेटा गोंद्या महा बेटा महा पिल्लू महा गोंद्या बेटा गोंद्या हात तो आले तुझे ताता आले तुझे ताता.
चंड करता पोरगा चंड चंड आहे.
असून काय फायदा रे बा? हा हो, त्याला माहिती नाही ना, बुडीने लावला ना त्याला चुना. तुम्ही असताना बुडी तुम्हाला सोडून गेली राजा. हा काय करता मग आता बुडी बा पळून गेली रा बुडी तुम्हाला. हा काय माणसं राव तुम्ही? हा
आला तर मग डोकं खायला. हा पहिले तर मग डोकं खराब आहे आणि त्यात तू आला डोकं खायला. नको ना अरे त्या पोराले मायच्या नावाकडे नडतं पोरगा नडतं नडतं ना ते. हां ते तुम्ही येऊन जाऊन माझं डोकं खराब करता रे, ते येऊन पोरगं रडतं पुन्हा. करू करू मी थंडगार झालो त्या पोराला मुका करू करू इकडे साईचे पण कुठे जाऊ दे तिला, पण मी आता माझ्या लेकराला सांभाळतो इथं.
सुरत कुठे तिकडं
पहा ती गेली कमरेतलं सोना लावून. अरे ती झामल कुठं? हां तिला पाय कुठं गेली तिथं? हां तिच्या कमरात लाता घाला दोन चार जाऊन. लेकरू वागू राहिलो काय माणूस राहतो, तिला झांबल ना तिच्या कमरात लाता दोन चार काठ्या घाल तिच्या कमरामध्ये.
हा, कमरात लाटा मारायला तर मग मन लयच हो राहिलं, पण आता हे लेकराला वागवण कोण? हां सांगा ना तुम्ही, तू सांग ना कोण आहे माझ्या घरी, सांग ना या लेकराला पैन कोण याच्याकडं, याचं आगमत कोण करीन, याला दूध कोण पाजीन? अरे तिच्या जाऊन कुठंतरी जाऊन मी तिच्या कमरात लाता घातल्या असत्या, काठीने हाणला असतं तिला, तिचं लुगडं ओलं पिवळं होस तर तिला मी हाणलं असतं, पण आता ती सापडली तर लय झाली मी तिला. पहिला माणूस मी एकटा माणूस पडलो इथं, जीव माझ्याकडं वागो का तिला झांबला जाऊ. हां हे गळ्यात पडलं माझ्या लेकरू, नाही तर मी ते झांबलं असतं ना, हां हाणलं असतं तिला, लुगड्यात पिवळी वस्त्र हाणलं असतं तिला, झांबलली असती तिला, हां झोलडी असती कमली. माहिती मग आपला दणका कसा येतो.
बा एक दोन दिवस कोणाजवळ तर द्या ना, तो का बुडी बुडी आहे ना त्या द्या ना, दिवस ते वागवते ना. हा तुम्ही ते बुडी हो का तुम्ही ते वागवते ना एक दोन दिवस. आणा झामलून आणि मारा तिला दणके चांगले. हा काठी आणा तिला चांगलं. हा झोडपे झोडपे आणा तुम्ही घरी तिला इथं. हा पाहना ते गेले तिकडे आईस करून गेले पळून. ते सोना लावून जाऊ राहिले तुम्हाला, तुमच्या नाकाला पान पसलं तिना. हा
असं नको ना, हे लेकरू वागवणं अवघड आहे. हां बिनमाईचं लेकरू आहे, याला वागवतो आधी, मग तिला मग हिचं हे मोठं झालं थोडं की तिला झांबलतो, मग हाणतो त्या कमलीला धरून. काय तो बावन आहे, ते बावन बावन आहे, तो समाज सुधारक बावन निघाला ना, मग आता काय करावं, ती गेली त्या समाज सुधारकसोबत पळून. काय पण रडतच राहतं रडतच राहतं. हां पाहा ना कसं रडतंय, काय मारतं इकडं तिकडं, लाता मारतं मला तू. माझ्या बायकोला जमून राहिला ते फक्त माझ्याजवळच राहतो ना. हां ते उकाच बायकोजवळ पण राहत नाही ते, म्हणून आता काय त्याजवळ वागवायला देऊ मला सांग बरं, त्याजवळ बी राहत नाही ते, उकाच्या बायको उकाजवळ बी राहत नाही ते, जाता येऊन राहिलं ना. हां त्यांना जा आणि आणा बुडील झांबलून. हां ते आणलं ना मग पाहतून तिचं बजेट कसं येतं. हां फक्त तुम्ही जा दोघं जण जा आणि झांबलून.
तो पाय बाबा काय तर आम्ही नक्की काही जात नाही तिला झांबलायला आणि झुमलायला, तिचं काही नांदी लागून लागू त्या कमलीच्या.
बरं तर मला शिकवायला लागले तुम्ही. हां तुम्हाला आतापर्यंत मी म्हणत होतो तुम्ही आणा झांबलून. हां तुम्ही आणा जा ना दोघं जण आणा झांबलून, मग पाहतो मी तिची सोय कमलीची. तुम्ही माझ्यावर लोटलं का? हां तुम्ही जायचं झांबलाला तर मी आता कसं लिहिलं अकरा सोडून जो बरं झांबलाला मला सांग बरं. काय करतोय बाता आणतो नुसतं. हां खरे अ बेटा अ बाटा अ गोंदू गोंदू माझ्याकडे पाहतो, गोंदू माझ्याकडे पाहतो गोंदू.
मजा करा तुम्ही, मजा करतो आम्ही दोघं मजा करतो आमच्या बुडे बा तुम्ही लगे राग भरायला लागली त्याला लगे <laughs> काही अंगात.
हां, तुम्ही मग दोघं जण मी मजा घेऊ राहिले ना, आम्हाला मला समजतं ना सगळं. बिबं घालायचा प्रयत्न गांडीमध्ये करता. हां, तुम्ही दोघं लय शहाणे ना. त्या बोटीची गरज नाही, मी नाही झांबली ते कमलेले. जाऊ दे तिकडं, मी माझ्या लेकराला सांभाळतो इथं आणि मस्त करतो त्याच्यावर, त्याला खाय पिऊ घालतो. पोरगा मी भला बाबा, आता जाऊ दे तिकडं.
काय म्हणा, काय करायचं कर बाबा. हां चाललो रे पिंट्या, पिंट्या बाबू, बाबू चाललो रे, चाललो पिंट्या. हो बाबू चालले, हो हो ध्यान ठेव, आठवण ठेव मी. हो काका चालले, हो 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 बाप्पा येतो बाप्पा. हां काका चालले, हां काका चालले.
अरे काकाच्या आठवण ठेव बाबा, गांडीत गोटा घालतो तो. हां, गांडीत गोटा घालतो ना तो. सांगतो दुसरा शहाणपण शिकवतो काका, त्याची आठवण ठेव चांगली, कंदुराला आठवण ठेव गड्या.
हे कायचे कायचे काय लेकराला शिकवता, काय माणूस राव तुम्ही, लेकराला कसं असं शिकवायचं काय काय माहिती त्याच्यावाला.
तरी दोघं जण चालले जा बरं तुम्ही, मग डोकं खाऊ नका तुम्ही, खाऊ नका तुम्ही, नाहीतर मग डोकं होतं भन. हो जा बरं तुम्ही दोघं जण. कसं मा दिमाग होईल आउट. एक तर माझ्या लेकराला वागवायला कोणी नाही इथं. हो मुका येतो तर इकडून इकडून तिकडून लागलं रडायला तर मला मुकं करता करता परेशान होईल माझ्या. जा बरं तुम्ही इथून.
वा चालू बुडे वा, आम्ही चाललो इथून, आम्ही काही थांबायला आलो नाही. चला चला.
चल चल.
चालतो रे, लोक येतात माझ्या डोकं खराब करून टाकते, बिबं घालते ढोंगामध्ये. हां, अरे वागवायचं तर यायचं इथं थोडंफार सांभाळायला आणि मग हे करायचं, शहाणपणा सांगायचं. नुसतं ते शहाणपणा सांगायचं येत मला इथे येऊन. अरे लेकराचं करता करता मग नाकी नऊ येऊ राहिली, मग डोकं खराब होतो रोज दिवसभर त्याच्यासोबत त्याला मुकं करू करू. हां, तुम्ही येता इथं मस्त आपलं टावळ काय आणि माझ्यापासून जाऊ दे, जा बा, मी मग पाहतो माझ्या लेकराचं सांभाळ करतो त्याच्यावर मी चांगला. विषय काढत डंगरीचा. हां, मेली ती माझ्यासाठी, ती मेली तुझी बाबू, मम्मी मेली, पप्पा आहे तुझ्याजवळ, पप्पा तुला पाहते, पप्पा तुला दूध देते, मा बाबू मा गोंद्या, मा गोंद्या, मा छान गोंद्या, गुलू गुलू बोलतो बायपा, हातपाय हाणतो, माझ्याकडे पाहतो, हा पाहतो बेटा, नडू नाही, नडू नाही, नडू नाही बेटा.
शिकार आणली मी, कोणत्या हॉटेल आणली ते सांगा ना.
हो तुम्ही नुसते म्हणते शिकार आणली शिकार आणली, नुसते हॉटेलचे पत्ते देऊ देऊ तुम्ही परेशान आहे. तुम्ही कोण नुसते शिकार म्हणताय? काही बी चाटा मारू नका, नुसतेच बोलताय तुम्ही शिकार आणली शिकार आणली, काय शिकार आणली नाही, नुसते तुम्ही पत्ते घेऊ घेऊ तर परेशान आहे सगळे. हा त्यांना माझ्या काही काम होत नाही, तुम्ही थांबा आता, काय पत्ते किती घेऊ नका तुमच्या जरा मग काही काम होत नाही. ठेव पण ठेव ठेव. हो शेठ विश्वास ठेवा माझ्यावर, तुम्ही आणली मी शिकार. हां आणि ना गोरी गोमटी शिकार आहे ना, हां, तिला लय बावून आहे शिकार, लय बावून आहे ना. हां तिला आता अद्दल घडायला लागते, तुमच्या ताब्यात तिला ते द्यावंच लागते. हां एकदा पत्ता द्या तुम्ही, एकदा द्या आता, एवढ्या वेळेस शेवटचा पत्ता द्या तुम्ही आता. हां भाऊ दे शिकार लय बावून आहे ना, हां लय चबरेन शिकार, तर पैसे तुमच्या ताब्यात दिलं मग काम होऊन जातं. हां पुढच्या शाळा मग करून टाका, हां करू करू, हां पुढच्या शाळा करून टाकू. हां तुम्ही लय चाटा मारता ना, काय करा तुमच्या चाटाला? पत्ते किती वेळ पत्ते घेतले तुम्ही हॉटेलचे? तुम्ही 3 महिने झाले मला फिरू राहिले ना, शिकार आणतो शिकार आणतो, आणतो मग आणतो, आता आणतो मग आणतो. हां तुम्ही 3 महिन्यापासून मला फिरू राहिले, शिकार शिकार करू राहिले ना. सकाळपासून 4-5 फोन केला 4 वेळेस तुम्ही मला, ऑनलाईन बिनलाईन काहीच नाही शिकार पटवता मी परेशान आहे तुम्ही. पहिले तर आपलं काम 2 नंबरचं आहे. हां किती पत्ते पाठवत तुम्हाला? आणले ना टाइम आटम चिकन फटाफट आटम आणले ना, हां शिकार आणले ना आता. हां एकदा तुम्ही माझ्या फक्त एवढ्या वेळ पत्ता द्या, मी बरोबर घेऊन येतो, शिकारला घेऊन येतो. आता पाठवतो तुम्हाला, पण माल कडक आहे ना, गोरा गोमटा पाहिजे आपल्याला. हो चिकना चटक पाहिजे मला. हो हो, एकदम फर्स्ट क्लास माल पाहिजे. लोळा बिळा काळा बिळा काही चालत नाही बरं आपल्याला. हां, चिकना फटक माल पाहिजे, गोरा गोमटा. आपल्या पसंत माहिती आहे आपल्याला येवन माल पाहिजे, तर म्हणून त्याच्यावर गेलं पाहिजे, असा चिकन चिकना माल पाहिजे. अहो सेठ, तुम्हाला माहिती आहे आपली पसंती कशी आहे, आपली निवड कशी तुम्हाला माहिती आहे ना. असा गोरा गोमटा चिकन फटक माल आहे. हां, एकदम एवन माल, एवन माल आणलेला मी. तुम्ही चिंता करू नका त्याच्यावर, तुम्ही फक्त पैसे व्यवस्था करा फक्त. अहो, पैसे पैसे करता काय, किती बी पैसे घ्या ना, फक्त आपले येवन माल पाहिजे, येवन येवन एक नंबरचा माल पाहिजे आपला, चिकन फटक माल पाहिजे, एकदम कडक कडक माल पाहिजे, कडक. अहो शेठ, एकदम कडक माल आहे ना, गावाकडचा माल आहे, कडक कडक माल, बिलकुल चिकन फटक माल, माल चिकन फटक ढाळा फटक माल. हा, एकदम फर्स्ट क्लास माल. या तुम्ही फक्त मला पता द्या आता एवढं. एकदा पहा फक्त तुम्ही माल, एकदा पाहिलं नजरच भरती ना त्या मालावर. हा, चिकन फटक माल आहे ना, गोरा घुमटा माल आहे, गोरा घुमटा. तुम्ही फक्त एकदा पहा, फक्त एकदा पहा फक्त, मग मग पैसे बोलू आपण. पण एकदा पहा तुम्ही माल कसा चिकन फटक येतं. गावाकडचा माल आहे कडक आहे, हा जंगलात जंगलात होणार फिरणार माल आहे, एकदम कडक कडक माल आहे. बरं पाठवतो तुम्हाला पता, मी पाठवतो पाठवतो. काही काही खर्च पाणी टाकून देतो मग आता पाठा पाठा पता आणि खर्च पाणी पैसे पैसे किती पाठवून द्या. 2-3 लाख रुपये पाठवून द्या ना. हा, कडक माल आहे बिलकुल, 4-5 लाखाचा माल आहे. तुम्हाला 2 लाखात स्वस्त देऊ तुम्हाला माल मी. हां, 4-5 लाखाचा माल आहे विदेशात, 4-5 लाख रुपये विकले तर मला. हां, दोन्ही पण दोनच लाख, दोन्ही 2-3 लाख रुपये देऊन टाका. तुम्ही तिकडे केवढं विका, जेवढं विका तेवढं विका, पण मला 2 लाख रुपये देऊन टाका. बिल जास्त आलेलं आहे ते मला फिरता फिरता, त्यामुळे मला पैसे गरज आहे. काही काही फोन पे करा, काही 2-3 लाख रुपये फोन पे करा. हो, करतो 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 ना करतो. तुम्ही तिकडे किती विका ते तेवढे विका, 2, 4, 5, 10 लाखात विका माल. एवढा एवढा कडक माल आहे, चांगला देणार माल आहे तो, एकदम जबरदस्त आहे. हां, तुम्ही विका त्याला केवढं विकायचं, पण मग सध्याचे टाकून द्या, 2, 4, 5 लाख रुपये टाकून द्या मला, आणि मग तुम्ही विका 10, 15, 20 लाख रुपये विका तिकडे. हां, तुम्हाला फोनपे करतो मी. हां, फोनपे फोनपे. हो हो, आले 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 आले, 10 लाख आले आले पैसे, 2 लाख रुपये आले बरं शेटजी, आले आले आले.